काय ग सटवे, पाणी आणायला इतका वेळ लागतो? कामाचं काही भान आहे का तुला?
काकू, मी तर फक्त पाणी आणायला गेले होते, पण सासूबाई मला काही कारण नसताना रोज ओरडत राहतात. माझं जगणं मुश्किल करून टाकलं त्यांनी. सासूबाईंना काही सांगत जा.
अ,
मला रोज विनाकारण सकाळी सकाळी ओरडत राहतात.
नेमकं काय झालं ते नीट सांग ना मला.
काय सांगू, रोज सकाळ झाली की सासूबाई काहीही कारण काढून माझ्यावर ओरडायला लागतात.
अगं, राग काढून काय होणार नाही. मी आहे ना तुझ्या पाठीशी. हळूहळू सगळं नीट होईल.
काम करत करत मन शांत होतं, पण सासूबाईंचा राग रोजचाच झालाय.
अगं, मी बोलतो त्यांच्याशी. तुझं मन दुखावलं जाऊ देणार नाही.
कामाला आलेले आहेत का गप्पा मारायला? घरात काही काम नाही का? इतकं मोकळं बसायला वेळ कसा मिळतो तुम्हा दोघांना?
मी काय चूक केली ते तरी सांगा ना. सगळं दोष माझाच का?
हो.
गप्प बस. आता तुम्हीच सांगा ना. इतकं काम करून पण माझ्या जीवाला सुख नाही. मला तर वाटतं माहेरी जाऊ. घर बघणं तिचं काम आहे, मीच तर सगळं करत असते, तरीही दोष माझाच. बरं, घरात काही काम नाही का? मी कामच करत होते, तरीही का रोज माझीच चूक?
आई थांबा, रोज असं ओरडणं बरोबर नाही.